गोव्याच्या चकचकीत रस्त्यांवरून इम्पाला गाडी वेगाने पुढे सरकत होती. संदीप गाडी चालवताना मराठी चित्रपटातील एक गाणे गुणगुणत मस्त झाले होते. स्वाती त्यांच्या शेजारील सीटवर शांत बसली होती आणि डोळ्याच्या कडेला त्यांच्याकडे पाहत होती. जेव्हा इम्पाला शहरातील गजबजलेल्या बाजारातून जाऊ लागली, तेव्हा स्वातीने संदीपकडे तिरक या नजरेने पाहिलं आणि म्हणाली, "अठ्ठा काका, जर कुठे मेडिकल दुकान दिसलं तर गाडी बाजूला घेऊन थांबवा, मला औषध घ्यायचं आहे." संदीपच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव उमटले. स्वातीकडे पाहत ते म्हणाले, "का, काय झालं? तुझी तब्येत तर ठीक आहे ना?" "हो, माझी तब्येत ठीक आहे," स्वाती म्हणाली. "मग औषध कुणासाठी घ्यायचं आहे? तुमच्यासाठी?" "माझ्यासाठी? मला काय झालंय? मी तर एकदम ठणठणीत आहे. तुम्ही खूप भोळे आहात, तुम्हाला काही कळणार नाही. आता तुमच्या डोक्यातील घोडे दौडवणं बंद करा. मेडिकल दुकान दिसलं की गाडी थांबवा. मी एका मिनिटात परत येते." संदीपला काहीच कळलं नाही. ते गप्प बसले. त्यांच्या नजरा विंडशील्डमधून बाजाराच्या दोन्ही बाजूंवर फिरू लागल्या. थोड्या वेळाने एक मेडिकल दुकान. त्यांनी गाडी बाजूला घेतली आणि दुकानासमोर थांबवली. "औषधांचं दुकान आलं. लवकर औषध घेऊन ये," ते म्हणाले. स्वातीने पटकन दार उघडलं आणि मेडिकल दुकानात गेली. संदीप गाडीत बसूनच स्वातीला पाहत राहिले. तिने कोणतं औषध घेतलं हे त्यांना काही कळलं नाही. स्वातीने औषध तिच्या पर्समध्ये ठेवलं, पैसे दिले आणि लगेच परत येऊन गाडीत बसली. ती संदीपकडे पाहून म्हणाली, "एकूण झालं काम, चला घरी." संदीपला काहीच समजलं नाही. त्यांनी गाडी गिअरमध्ये टाकली आणि 19 ॲक्सिलरेटरवर जोर दिला. गाडी पुढच्या क्षणाला हवेशी बोलू लागली. गाडी चालवता चालवता त्यांनी स्वातीवर एक नजर टाकली. नकळत त्यांना आज स्वातीमध्ये काहीतरी बदल जाणवला. एका महिन्यापूर्वी जेव्हा ते गोव्यात आले होते, तेव्हाची स्वाती आणि आजची स्वाती यांच्यात जमीन अस्मानाचा फरक होता. गेल्या 3 दिवसांत तर तिचं वागणं पूर्णपणे बदललं होतं. हे सगळं विचार करताना ते विचारांत हरवले. काल सकाळी स्नानगृहात गेले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली होती. तिथे स्वाती आधीच आंघोळ करत होती आणि तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. संदीप तात्काळ बाहेर आले. स्वातीची पाठ दाराकडे होती. कदाचित तिने संदीपला पाहिलं नव्हतं. संदीपच्या श्वासांचा वेग वाढला. ते सोफ्यावर कोसळले आणि विचार करू लागले. देखरा बऱ्याच झालं की स्वातीला काहीच कळलं नाही, पण ह्यात चूक तर स्वातीचीच होती. तिने आतून दार बंद करायला हवं होतं. त्या घटनेला 24 तासांहून अधिक वेळ उलटला होता, पण संदीपच्या डोळ्यांसमोर स्नानगृहातील दृश्य वारंवार येत होतं. यौवनाच्या उंबरठ्यावर उभी असलेली स्वाती त्या रूपात त्यांना थक्क करून गेली होती. त्यांना स्वातीवर स्वतःपेक्षा जास्त राग येत होता. तिने आतून दार का बंद केलं नाही? ही निष्काळजी होती की मुद्दाम केलेली कारस्थानी? नाही, ही निष्काळजी असू शकत नाही. स्वातीने हे सगळं मुद्दाम केलं असावं. आता विशाल लवकर परत यावा असं त्यांना वाटत होतं.
विचारांबरोबरच बालपणीच्या आठवणींमध्ये ते हरवले. संदीप आणि विशाल बालपणीचे मित्र होते. त्यांचे घर जवळजवळ होते. एकत्र खेळत, उड्या मारत त्यांचं बालपण गेलं. एकाच शाळेत शिक्षण घेतलं, नंतर एकाच विद्यापीठात प्रवेश घेतला. पुढे विशालने CAची परीक्षा पास करून चार्टर्ड अकाउंटंटचा व्यवसाय सुरू केला, तर संदीपने वडिलांच्या शेतीचा व्यवसाय सांभाळला. एकदा चांगला स्थळ आला तेव्हा रामचंद्र यांनी आपल्या मुलाचं विशालचं प्रियाशी धूमधामाने लग्न लावून दिलं. संदीप लग्नाच्या कामात एक महिना खपला. विशालचे सगळे सूट त्याने आपल्या आवडीने शिवले. बारात्यांची यादी बनवण्यापासून ते मेजवानीचा मेन्यू ठरवण्यापर्यंत त्याने रामचंद्र यांना मदत केली. लोक म्हणू लागले की संदीप आणि विशाल मित्र नाहीत, तर भाऊ आहेत. काही काळाने संदीपचं लग्न झालं. त्याच्या लग्नात विशाल आला, पण त्याची बायको प्रिया आली नाही. संदीपला वाईट वाटलं. त्याने आपल्या मित्राला खूप सुनावलं. त्या दिवशी विशाल काहीच बोलला नाही. संदीपच्या प्रत्येक गोष्टीला त्याने शांतपणे सहन केलं. गृहस्थाश्रमात बांधल्यानंतर दोघंही आपापल्या संसारात व्यस्त झाले. कधीमधी भेट झाली तर एकमेकांवर शिकवे शिकायत करण्यातच वेळ जायचा. संदीपला अनेकदा वाटलं की विशालच्या संसारात काहीतरी गडबड आहे. त्या काळात बातमी आली की विशालला मुलगी झाली. संदीप आणि त्याची बायको मिठाई आणि भेटवस्तू घेऊन गेले आणि परत आले. काही दिवसांनी एका मित्राकडून कळलं की विशाल आणि प्रियाची आपसात पटत नाही. दोघांमध्ये रोज भांडणं होतात. मुलगा आणि सून यांच्या भांडणांनी दुखावलेल्या रामचंद्र यांचा एक दिवस हृदयविकाराने मृत्यू. त्यांच्या मृत्यूनंतर विशाल आणि प्रियाचं नातं अधिकच बिघडत गेलं. मित्राच्या घरातील वाईट बातम्यांनी संदीपही चिंतित झाला. एक दिवस तो आपली बायको स्मिता घेऊन विशालच्या घरी गेला. तिथे त्याने दोघांना समजावलं. तेव्हा संदीपला प्रथमच जाणवलं की प्रिया खूपच आक्रमक स्वभावाची आहे. विशालने त्याचं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं, पण प्रियाने स्पष्ट शब्दांत सांगितलं, एकरो संदीपजी, तुम्ही तुमचं घर सांभाळा, आमच्या घरात पंचायत करण्याची गरज नाही. त्या दिवशी संदीप मनातून खचून घरी परतला आणि रडला. आज त्याच्या मित्राचं घर उद्ध्वस्त होत आहे आणि तो काहीच करू शकत नाही. काही काळानंतर बातमी आली की विशाल आणि प्रियाचा घटस्फोट झाला. कोर्टाच्या आदेशानुसार स्वाती विशालला मिळाली. एक दिवस विशालने संदीप आणि स्मिताला घरी बोलावलं आणि सांगितलं की तो स्वातीला घेऊन गोव्यात जात आहे. तिथे एका बहुराष्ट्रीय कंपनीत अकाउंटंटची नोकरी मिळाली आहे. त्याने संदीपला घराची किल्ली देत सांगितलं, एकरं भाड्याने द्या किंवा तुला योग्य वाटेल तसं कर, वेळोवेळी साफसफाई करवत जा. तेव्हा स्वाती फक्त 8 वर्षांची होती. वेळ हळूहळू पुढे सरकत गेली. संदीपच्या आयुष्यात सगळं ठीक चाललं होतं, पण एक दिवस स्मिताने छातीत दुखण्याची तक्रार केली. डॉक्टरांना दाखवलं तेव्हा तपासणीनंतर कळलं की तिला कर्करोग आहे, तोही शेवटच्या टप्प्यात. कर्करोगाने इतक्या खोलवर मूळ रोवली होती की स्मिता कधीच बरी होऊ शकली नाही. संदीपला मुलाबाळांशिवाय स्मिता सोडून गेली. आईवडील आधीच गेले होते. तो जगात एकटा पडला. कधीतरी त्याची प्रियाशी भेट होत असे.
ती आपल्या कृत्यांबद्दल खूप रडायची. बघता बघता 12 वर्ष निघून गेली. एक दिवस विशालने व्हिसा आणि विमानाचं तिकीट पाठवून संदीपला गोव्यात बोलावलं. मित्राच्या निमंत्रणावरून तो एका महिन्यापूर्वी गोव्यात आला होता. जेव्हा त्याने गोव्याच्या भूमीवर पाय ठेवला तेव्हा विशाल स्वतः गाडी घेऊन विमानतळावर आला होता. अनेक वर्षानंतर एकमेकांना पाहून दोघांच्याही डोळ्यातून अश्रू आले. घरी पोचल्यावर स्वातीला पाहून संदीप थक्क झाला. 12 वर्षांपूर्वी भारतातून निरोप घेतलेली स्वाती आणि आजची स्वाती यांच्यात जमीन अस्मानाचा फरक होता. ती आता पूर्णपणे आपल्या आईसारखी दिसत होती. तिचे डोळे, नाक अगदी प्रियासारखेच होते. विशाल आणि स्वाती यांच्यासोबत राहताना संदीपला जगण्याची नवी उमेद मिळाली. त्यांच्यासोबत एक महिना कसा गेला हे त्याला कळलंच नाही. 2 दिवसांपूर्वी विशालला काही महत्त्वाच्या कामासाठी सिंगापूरला जावं लागलं. जाताना त्याने संदीपला सांगितलं, 21 मी एका आठवड्याने परत येईन. तुझी काळजी घ्यायला स्वातीला सांगितलंय. काही विशेष काम असेल तर मोबाईलवर सांग. अचानक विचारांचा तंद्री तुटला तेव्हा संदीपने पाहिलं की बंगला आला आहे. त्यांनी गाडी पार्किंगमध्ये लावली. दोघंही दाराजवळ पोहोचले तेव्हा त्यांना धक्काच बसला. दार उघडं होतं. दोघांनी प्रश्नार्थक नजरेने एकमेकांकडे पाहिलं. स्वातीने आश्चर्याने सांगितलं, एकरामी जाताना कुलूप लावलं होतं, मग हे दार कोणी उघडलं? दोघंही धावत आत गेले. आतलं दृश्य पाहून ते थक्क झाले. संपूर्ण बंगल्यातील सामान इकडे तिकडे विखुरलं होतं. स्वातीने संदीपकडे पाहत म्हटलं, एकूण दिसतंय चोरांनी इथे आपला हात साफ केला आहे. मी पोलिसांना फोन करते. पोलिसांची टीम तात्काळ तिथे पोहोचली. अधिकाऱ्यांनी चौकशी केली आणि तपासाला सुरुवात केली. चोरीची नोंद केल्यानंतर पोलीस परत गेले. स्वातीने संदीपकडे पाहत म्हटलं, एकरा का तुम्ही असं नाराज का बसलात? इथे तर ही सामान्य गोष्ट आहे. चांगलं झालं की आपण दोघंही घरी नव्हतो, नाहीतर चोरांनी आपल्याला जीवानी मारलं असतं. मी बाबांना फोन करून सांगते, तुम्ही चहा तरी बनवा. स्वातीच्या बिनधास्त वागण्याने संदीप थक्क झाले. तो शांतपणे उठला आणि स्वयंपाकघराकडे गेला. स्वातीने मोबाईलवरून घरात झालेल्या चोरीची माहिती आपल्या बाबांना दिली. तिने हेही सांगितलं की काळजी करण्याचं कारण नाही, संदीप काका आणि ती सुखरूप आहेत. संदीपने तोपर्यंत चहा बनवला. रात्री दोघांनी मिळून जेवण बनवलं. जेवताना दोघंही शांत होते. जेवण झाल्यावर दोघं मोकळे झाले. संदीप आपल्या खोलीत येऊन पलंगावर लेटले. त्यांना झोप येत नव्हती. त्यांनी टीव्ही सुरू केला आणि चॅनेल बदलू लागले. एका चॅनेलवर एक संत कथा सांगत होते. त्यांनी मनात विचार केला, सक्कळ चला, आज कथेचा आनंद घेऊ. इतक्यात स्वाती दुधाचा ग्लास घेऊन आली. संदीपला धार्मिक चॅनेलवर कथा ऐकताना पाहून ती आश्चर्यचकित झाली. तिने दुधाचा ग्लास टेबलवर ठेवला आणि संदीपकडे पाहत म्हणाली, 11 वाह, तुम्हालाही कथांचा छंद आहे.
स्वातीच्या बोलण्याने संदीपला हसू आलं. त्यांनी स्वातीकडे न पाहता सांगितलं, सगळे आपापल्या उदरनिर्वाहासाठी धावत. आपल्या भारतात तर आजकाल कथाकारांची तर पूर आला आहे. या कथांमधून पैसा ओसंडतो आहे. धर्माच्या नावाखाली लुटणाऱ्यांची आणि लुटणाऱ्यांना लुटणाऱ्यांना कमी नाही. मी कधीकधी विचार करतो, सगळं सोडून कथाकार व्हावं. पैसा आणि प्रसिद्धीबरोबरच सुंदर चेहऱ्यांच्या हसीनांचे दर्शनही मिळेल. अरे, हसीनांना पाहणं तुम्हाला येतच कुठे? साधू बनून माळ फिरवायची असेल तर गोष्ट वेगळी, स्वाती म्हणाली. संदीप तिच्या बोलण्याने थक्क झाले. त्यांना कळलं की स्वातीचा मूड आज खूप रोमॅन्टिक आहे. तिच्या द्विअर्थी बोलण्यात काहीतरी लपलं आहे. त्यांनी स्वातीकडे पाहत सांगितलं, एक ठीक आहे, तू जा आता इथून. रात्र खूप झाली आहे, मला झोपायचंय. तूही आपल्या खोलीत जा आणि झोप. स्वाती तिच्या खोलीत गेली. तिच्या चेहऱ्यावर मादक हास्य होतं. संदीपने दुधाच्या ग्लासकडे पाहिलं. आज दूध पिण्याची इच्छा नव्हती. त्यांनी मनात विचार केला की विशाल लवकर परत यावा. त्यांनी टीव्ही बंद केला आणि झोपायचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने झोप येऊ लागली, पण अचानक ते दचकून उठले. डोळे उघडले तेव्हा पाहिलं की पलंगाजवळ कोणीतरी उभं आहे. कोण आहे? घबराटीत त्यांच्या तोंडून निघालं, मी आहे, मी स्वाती. स्वाती, यावेळी इथे काय करतेस? मला झोप येत नाही. माझ्या खोलीत भीती वाटते. मी तिथे एकटी झोपू शकत नाही. वेडी होऊ नको, जा तुझ्या खोलीत, आपोआप झोप येईल. नाही, मला भीती वाटते, मी इथेच झोपणार. समजून घे, तू आता लहान मुलगी नाहीस, म्हणूनच तर इथे झोपायला आले. हे बोलताच स्वाती संदीपच्या शेजारी लेटली. संदीपच्या श्वासांचा वेग वाढला. ते पलंगाच्या एका कोपऱ्यात सरकले. घबराटीने त्यांची अवस्था बिकट झाली. त्यांनी स्वातीकडे पाहत सांगितलं, एकरू कृपया, हे चुकीचं आहे. आपली संस्कृती ह्याला परवानगी देत नाही. किमान आपल्या वयाचा फरक तरी पहा. मी तुझ्या बाबांच्या वयाचा आहे. स्वातीने करवट बदलली आणि संदीपला एकदम चिकटून म्हणाली, एकूच मला निरर्थक गोष्टी समजावू नका. तुम्हाला कळत नसेल तर मी सांगते, आता काळ बदलला आहे. भूक लागली की जेवण नाही करणारा मूर्ख आहे. कृपया माझं ऐका. उद्या तुझ्या बाबांना कळलं तर ते माझ्याबद्दल काय विचार करतील? घाबरू नका, कुणाला काही कळणार नाही. जे होईल ते होऊ द्या. जिथे प्रेम फुलतं तिथे वयाचा हिशेब गौण होतो. आजकाल काळ बदलला आहे. तहान भागली तर त्याचा परिणाम मिळेल. हे व्यभिचार नाही. अचानक तिने आपली बंद मूठ संदीपकडे पुढे केली. हे काय आहे? संदीपने विचारलं. तुमचं औषध आज सकाळी मेडिकल दुकानातून घेतलं होतं. हे बोलत तिने मूठ उघडली. त्यात एक पॅकेट होतं. हे पाहून संदीपच्या डोळ्यांचे डोळे आश्चर्याने विस्फारले. त्याला कळलं की खरंच काळ बदललाय. नव्या काळासमोर त्याने हार मानली. पुढच्याच क्षणी त्याने आपला हात पुढे